त्र्यंबकेश्वर येथे संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज संस्थानमार्फत पौषवारी यात्रोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रोत्सवामध्ये विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असणार आहे. तेवीस जानेवारी ते अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. कार्यक्रमाचे स्वरूप: दैनिक कार्यक्रम, काकड आरती व पूजन सकाळी पाच वाजता, हरिपाठ व कीर्तन सायंकाळी सहा वाजता, ध्यान व धर्मचर्चा सकाळी नऊ वाजता, सामूहिक महापूजा रात्री नऊ ते बारा. विशेष कार्यक्रम: संस्थेचे महानाम सप्ताह चोवीस जानेवारी रोजी, सामूहिक भजन सेवा सव्वीस जानेवारी रोजी, प्रवचन व कीर्तन सेवा नवमी तेवीस जानेवारी रोजी हरिभक्तपरायण केशव महाराज पंढरपूरकर, दशमी चोवीस जानेवारी हरिभक्तपरायण मोहन महाराज बेलापूरकर, एकादशी पंचवीस जानेवारी रोजी श्री मृदुंगाचार्य संस्थान नाशिक, द्वादशी सव्वीस जानेवारी हरिभक्तपरायण डॉक्टर रामकृष्ण महाराज, त्रयोदशी सत्तावीस जानेवारी हरिभक्तपरायण डॉक्टर कान्हेरे महाराज. ठिकाण संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थान, त्र्यंबकेश्वर. भाविक भक्तांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थांमार्फत करण्यात आले आहे.
संत निवृत्तीनाथ यात्रेनिमित्त अ, नगर परिषदेने काय काय सहकार्य केले?
सर्वात प्रथमतः शासकीय निधी पौषवारी यात्रा उत्सवाकरता येत असतो. त्यानुसार आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ, कलेक्टर साहेब असतील, सी ओ मॅडम असतील, सर्वांशीच एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये आम्ही आमच्या बऱ्याचशा मागण्या मागितलेल्या होत्या. मग लायटिंग असेल, लाईटची सोय असेल, जनरेटर असेल, मंडप असेल, त्याच्यानंतर पाण्याची व्यवस्था असेल, टॉयलेटची व्यवस्था असेल, अशा सी सी टी व्ही कॅमेरे असतील किंवा मात्र त्या ठिकाणी स्क्रीन असतील, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही सी ओ मॅडम असतील, कलेक्टर साहेबांकडे मागणी केलेली होती. आणि त्याप्रमाणे सी ओ मॅडमनी आणि कलेक्टर साहेबांनी, प्रांत साहेबांनी याच्यात विशेषपूर्वक लक्ष घालून, तहसीलदार मॅडम असतील, सर्वांनी विशेषतः लक्ष देऊन आमच्या ह्या सर्व मागण्या पूर्ण करू असे आश्वासनही दिलेले होते. आणि त्यानुसार आता दोन तीन दिवसावर वारी आलेली आहेत आणि हे काम परिपूर्णतेने होत असताना मला सर्वांना दिसतंय. मग मंडपाची सोय अगदी उत्तम आहेत, बॅरिकेटेड आहेत. त्याच्यानंतर मात्र त्या ठिकाणी टॉयलेटची सोय उत्तम आहेत, महिलांकरता वेगळे आहेत, पुरुषांकरता टॉयलेट वेगळे आहेत. आम्हाला ही वारी कशी निर्मल वारी होईल याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करतोय, कारण यावेळेस मात्र जास्तीत जास्त वारकरी येण्याचा संभव आहेत. गेल्या वेळेस जवळजवळ सात ते आठ लाख वारकरी या त्र्यंबकभूमीमध्ये निवृत्तीदादांच्या दर्शनासाठी आलेले होते. यावेळेस आमचा अंदाज आहे की दहा ते अकरा लाख वारकरी येण्याचा संभव आहेत आणि त्या वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ घेत आहोत. कशा पद्धतीने हा वारकरी सुखवला जाईल याच्याकडे आमचं संपूर्ण पद्धतीने लक्ष आहेत. विशेषतः हे वर्ष एक आगळं वेगळं आहे, कारण विश्वगुरू निवृत्तीनाथांचं मंदिराचं काम पूर्ण झालं आहे, पण सभामंडपाचं काम आहे. वारकऱ्यांच्या स्वप्नातील दगडी सभामंडप या ठिकाणी भव्य दिव्य स्वरूपात आपल्याला उभारायचं आहे. पण तो आमच्या सर्वांची इच्छा होती आणि वारकऱ्यांची इच्छा होती की हा मात्र तो लोकांच्या वर्गणीतनं, लोकवर्गणीतनं हा झाला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि संपूर्ण वारकरी निवृत्तीनाथांच्या दर्शनाला येताना निवृत्तीनाथांच्या दर्शनाचं फल आम्हाला मिळावं असं वारकऱ्यांना वाटत असेल तर संपूर्ण वारकऱ्यांना माझी मात्र त्या ठिकाणी विनंती असणार आहेत की आपण येताना या सभामंडपाकरता फुलने फुलाची पाकळीचं योगदान आपण करावं असं मी सर्वांना आव्हान करते, विनंती करते. कारण हा सभामंडप फक्त निवृत्तीनाथांचा नाही, विश्वगुरूंचा आहेत आणि संपूर्ण विश्वातील वारकऱ्यांचा आहेत आणि म्हणून वारकऱ्यांनी याच्यासाठी चांगल्या चांगल्या पद्धतीने सहकार्य करावं अशी मी संपूर्ण वारकऱ्यांना विनंती करते.
ताई, आता तुम्ही अध्यक्ष आहात, तुमच्या कार्यकाळात काय अजून नवीन अ, बघण्याची आहे?
म्हणजे आत्तापर्यंत केलेले तर कामं आमची सगळी स्वप्न होती. आता जीर्णोद्धाराचं काम सभामंडपाचं चालू आहे. मी एक ते दीड महिन्यामध्ये माझे काही विशेष सहकारी आहेत, आदरणीय शिवा महाराज असतील, आदरणीय राहुल महाराज असतील, त्यांच्या त्यांना सोबत घेऊन, ते स्वतः कीर्तनकार असताना त्यांना सोबत घेऊन आत्ता एक महिन्यामध्ये आम्ही कमीत कमी जीर्णोद्धारासाठी दहा लाख रुपयाची रक्कम जमवलेली आहे आमच्या कीर्तनाच्या माध्यमातून. विशेष म्हणजे आमचं एक स्वप्न आहे, साडेसात एकर जमीन विश्वगुरू निवृत्तीनाथांना इनामात आलेली आहेत आणि त्या जमिनीवर आम्ही भव्य दिव्य असं मात्र त्या ठिकाणी सभामंडप, सॉरी सभामंडप नाही, भक्तनिवास आम्ही उभारणार आहोत. त्या ठिकाणी मेडिटेशन सेंटर, गोशाळा, त्या ठिकाणी मात्र वाचनालय, असं खूप मोठं स्वप्न आहे की इथून पुढे येणाऱ्या वारकऱ्यांसाठी भक्तनिवास आपण बघतोय निवृत्तीनाथांची खूप कमी जागा असल्या कारणाने त्या जागेमध्ये संपूर्ण वारकऱ्यांची सोय होत नाही, तर आपली ती जागा आहे तिथे आम्ही भक्तनिवास असेल, मेडिटेशन सेंटर, अनेक अशा आमचे स्वप्न आहोत. आम्ही सगळे सगळे विश्वस्त एकत्र बसून ते स्वप्न रंगवलेले आहेत, ते आम्ही परिपूर्णतेने पूर्ण करणार आहोत. शासनाला आम्ही तसा आराखडाही पाठवलेला आहे. नव्याण्णव टक्के काम आमचं यावे यावर्षी झालेलं आहे. विशेष म्हणजे ते काम जे आहे ते आदरणीय आमदार माझी मैत्रीण सरोजताई आहिरे त्यांच्याकडनं आम्ही हे मांडलेलं होतं आणि त्यांनी हे सगळं स्वप्न मात्र त्या ठिकाणी मांडलेलं आहेत आणि ते काम लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत अशी आम्हाला आशा आहेत. सर्वात महत्त्वाचं आदरणीय आमदार खोसकर साहेब यांच्याकडनं आम्हाला महाप्रवेशद्वारासाठी यावेळेला दीड कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. त्याचं डिझाईन प्लॅनिंग वगैरे म्हणजे आनंदाची बाब यावर्षी अशी आहेत की चोवीस तारखेला म्हणजे पंचवीस तारखेला पौषवारी आहेत, पण चोवीस तेवीस चोवीसपासूनच पौषवारीला सुरुवात होते. सव्वीस सत्तावीसपर्यंत ही वारी मोठ्या भव्य दिव्य स्वरूपात चालू असते. पण याविषयी विशेष म्हणजे यावेळेस चोवीस तारखेला आदरणीय देशाचे गृहमंत्री आदरणीय आमचे अमितजी शहासाहेब येत आहेत. खरं तर आदरणीय आमचे तेजसभाऊ असतील, आदरणीय बच्छाव सर असतील, भाजपाचे जिल्हाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब असतील, प्रदेश अध्यक्ष, या सर्वांना आम्ही विनंती केली. निवृत्तीनाथ संस्थांनी आम्ही विनंती केली की साहेब, बावनकुळे साहेबांना सांगितलं, खूप मोठं स्थान आहे निवृत्तीनाथांचं. शहासाहेब जर त्र्यंबक राजाच्या दर्शनाला येत आहेत, फक्त पाचशे मीटरवर आमच्या निवृत्तीनाथांचं समाधी मंदिर आहे आणि ती संजीवन समाधी आहेत. तुम आम्ही शहासाहेबांनी त्या समाधी मंदिरासाठी भेट देण्याकरता यावं, आम्ही अशी अपेक्षा निर्माण केली होती आणि ती अपेक्षा आज पूर्ण होताना दिसते. आम्हाला वरतून बावनकुळे साहेबांचा फोन आलात, बच्छाव सरांचा फोन आलात, तेजसदादांचा फोन आलात की ताई शंभर टक्के शहासाहेब निवृत्तीनाथांच्या दर्शनाला येत आहे. मला वाटतं हे संपूर्ण महाराष्ट्राना महाराष्ट्रासाठी नाहीच तर संपूर्ण भारत देशासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की स्वतः गृहमंत्री आज निवृत्तीनाथांच्या दर्शनाला चोवीस तारखेला येत आहेत. ही आम्हा संपूर्ण विश्वस्त मंडळाला सुद्धा आणि वारकऱ्यांना सुद्धा एक आनंदाची बातमी आहे.
ताई, पौषवारीची कशी रूपरेषा आहे तुमची?
यदक्षरम अनाख्येयम आनंदे मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेति ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर हा सर्व वारकऱ्यांसाठी फार आनंदाचा प्रसंग आहे, कारण पौषवारीची तयारी आत्तापर्यंत परिपूर्णतेने आटोपलेली आहे आणि चांगल्या चांगल्या पद्धतीने आम्ही तयारी केलेली आहे. यावेळी शासकीय निधीतनं सर्व प्रकारची मागण्या आमच्या पूर्ण झालेल्या आहेत. कलेक्टर साहेब असतील, सी ओ मॅडम असतील, अन्य सगळे अधिकारी, प्रांत साहेब असतील, या सर्वांना सांगितलं आणि आमच्या सर्वच मागण्या या अधिकारी वर्गाने पूर्ण केलेल्या आहेत. मग प पौषवारीची तयारी करत असताना महिलांना कोणती अडचण येऊ नये, पुरुष वर्गाला कोणती अडचण येऊ नये, सातत्याने आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळ यात कार्यरत आहेत.
किती दिंड्यांचे स्वागत आपण यावेळेस करणार? कितीचं बजेट आहे आपलं?
कमीत कमी पाचशे ते सहाशे दिंड्यांचं स्वागत आम्ही करणार आहोत.
यावेळेस अ, महापूजा ही कोणाच्या हातून होणार आहे?
तसं तर आम्ही संपूर्ण विश्वस्त मंडळाने उपमुख्यमंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, संपूर्ण आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक सर्वांनाच निमंत्रण दिलेलं आहे. मग जे कोणी पालकमंत्री होतील त्यांच्या हस्ते महापूजा येईल. मुख्यतः आम्हाला सर्वांनाच वाटतं की जेवढे येतील अधिकारी, जेवढे काही मंत्रिपदावर असणारी व्यक्ती येतील त्यांच्या हातून आम्ही महापूजा करणार आहोत.
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा, शिव अवतार धरून केले त्रैलोक्य पावन. यंदा संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीच्या निमित्तानं या उभ्या महाराष्ट्रातून सर्व वारकऱ्यांमध्ये अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. त्याचप्रमाणे आपल्या संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीनं आमचे अध्यक्ष सौ कांचनताई जगताप, सचिव अमरजी ठोंबरे, त्याचप्रमाणे संपूर्ण विश्वस्त मंडळ या वारकऱ्यांच्या सेवेसाठी प्रत्येक वारकऱ्याला निवृत्तीनाथांचं दर्शन व्यवस्थितरित्या व्हावं, गैरसोय होऊ नये, त्याचप्रमाणे प्रशासनाशी, संस्थांनी स्थानिक नागरिकांशी अतिशय चांगल्या प्रकारे उत्तम नियोजन करून ह्या वारकऱ्यांना प्रत्येकाला निवृत्तीनाथांच्या निवृत्तीनाथांचे चरणी शरण एका जनार्दनी, त्याप्रमाणे दादांच्या चरणावरती प्रत्येकाला नतमस्तक होण्याकरता अतिशय सुंदर उपाययोजना करून प्रत्येक वारकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं, उत्साहाचं वातावरण, प्रत्येक व्यक्ती या त्र्यंबक नगरीमध्ये आल्यानंतर दादांचं दर्शन घेऊन कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो, याप्रमाणे या न्यायाप्रमाणे मी आपल्या माध्यमातून एकच विनंती करेल का यावर्षी संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचं जन्माचं सातशे एक्कावन्नावं वर्ष आहे, त्यानिमित्तानं आपण सर्वांनी या वारीसाठी यावं. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. निव संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पौषवारीच्या निमित्तानं आपण बोलतो आहोत. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ हे वारकरी संप्रदायाचं आद्यपीठ आहे. वास्तविकरित्या सर्व संतांच्या वाऱ्या ह्या ठरलेल्या त्यांच्या त्यांच्या समाधी उत्सवाच्या वेळी असतात. मात्र संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या समाधीची तिथी ही ज्येष्ठ वारीमध्ये येते आणि त्यावेळी वारकरी पायी पंढरपूरकडे जात असतात. म्हणून सगळ्या पूर्वसुरींनी, ज्येष्ठांनी पौषवारी ठरवून निवृत्तीनाथांची पौषवारी असं जाहीर केलं आणि त्या तेव्हापासून हा परंपरागत उत्सव होतो आहे. महाराष्ट्रातून अनंत ठिकाणाहून वारकरी दिंडीनं पायी चालत इथे येतात. माझी या निमित्तानं महाराष्ट्रातल्या सर्व वारकरी आणि सश्रद्ध भाविकांना विनंती आहे की आपणही आलं पाहिजे. जशी गोदावरी इथं उगम पावते आणि महागोदावरी होऊन समुद्राला जाते, जसं नाशिक हे एक पावन तीर्थक्षेत्र आहे की जिथं कुंभमेळा भरतो, मोजक्या तीन चार ठिकाणी देशात भरतो, पैकी एक नाशिक आहे. जसं आद्य ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वर इथे आहे, बारा ज्योतिर्लिंगापैकी पहिलं ज्योतिर्लिंग त्र्यंबक आहे, आद्य ज्योतिर्लिंग आहे, तसं हे आद्य संतपीठ आहे. ह्या आद्य संतपीठावर, संतक्षेत्रावर सर्वांनी आलंच पाहिजे. जसं उत्तरांचलवाल्यांनी सगळीकडे बोर्ड लावला आहे, देवभूमी उत्तरांचल में आपका स्वागत है, तसं महाराष्ट्रात सुद्धा संतभूमी महाराष्ट्र में आपका स्वागत है असे बोर्ड सर्वदूर लावले पाहिजेत आणि संत क्षेत्राकडे दिशादर्शक सु फलक लावले पाहिजेत. संत समाधी जिथे आहे, कारण संत हे सगळ्यात मोठे मानसोपचार तज्ज्ञ आहेत. दमल्या भागल्या जीवाला रास्त मार्गदर्शन करून त्याच्या मानसिक आंदोलनामधून त्याला धार्मिक प्रवृत्तीकडे आणणारा, सात्विकतेकडे आणणारा धडा फक्त संतच देऊ शकतात. आणि म्हणून संतांच्या या पावनभूमीमध्ये आद्य ठिकाणी जे जिथून उगम आहे, संत वारकरी परंपरेचा उगम आहे, वार एका एकाचा एक शिष्य अशी चाललेली परंपरा खंडित करून निवृत्तीनाथांनी सगळी कवाडं संपूर्ण जनतेसाठी उभा केलेली आहेत. वारकरी संप्रदाय हा सामाजिक समरसतेचा आदर्श प्रवाह आहे.
त्यामुळं या अत्यंत महत्त्वाच्या ठिकाणी सर्वांनी आलं पाहिजे, या वारीला आलं पाहिजे. आणि हे स्थान महाराष्ट्राच्या गळ्यातला ताईत आहे, किंबहुना भारत मातेच्या गळ्यातला हा कौस्तुभमणी आहे असं गृहीत धरा आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथांच्या दर्शनाला या. निवृत्तीनाथ आपल्याला सगळ्यांना निश्चित स्वरूपात या भवसागरामधून तरून जाण्यासाठी निश्चित रस्ता सांगतील. उद्विग्न मनाला शांततेचा संदेश देण्याची क्षमता असणाऱ्या ज्ञानोबारायांचे ते गुरु आहेत, एवढं लक्षात असू द्या आणि निवृत्तीनाथांच्या या वारीला या. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.